मित्र हो, नमस्कार. आपला हिंदू धर्मातील प्रत्येक माणूस हा एक सणाशी जोडला गेलेला आहे. सण उत्सव ही त्याची जन्मताची परंपरा आहे. त्यामुळे वर्षातले प्रत्येक दिवस जवळपास तो काही ना काही साजरं करीत असतो. मित्र हो, होळीचा सण काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्यानिमित्त हा व्हिडिओ बनवतो आहे. होळी सण का साजरा केला जातो, त्यामागची आख्यायिका काय, होळी सण कोणत्या राज्यात कशा पद्धतीनं साजरा केला जातो आणि कोकणात आम्ही लहान असताना हा सण कसा साजरा केला जायचा याची संक्षिप्त हा व्हिडिओ बनवतो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रो, जसे प्रत्येक सणाची कहाणी आहे तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवाचा देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात मान्य नव्हते. तो त्याला वेगवेगळ्या प्रकारे घाबरवण्याचा प्रयत्न करायचा की जेणेकरून तो आपली विष्णूप्रती असलेली भक्ती सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद न डगमगता भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे. या सगळ्यांना कंटाळून राजाने एक योजना बनवली. त्यानुसार त्याने आपली बहीण होलिका हिची मदत घेण्याचं ठरवलं. आता या होलिकेला एक वरदान मिळालेलं होतं की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणामध्ये लीन झाला. थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली, ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती जाळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकला नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशीची आठवण म्हणून लोक होळी उत्सव साजरा करतात. याला होलिकोत्सव असंही म्हटलं जातं. या दिवशी होळीचं दहन केलं जातं. दुसऱ्या दिवशी रंगानं हा सण साजरा केला जातो.
मराठीतील शेवटचा महिना अर्थात फाल्गुन आणि या फाल्गुन पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरी करण्याची प्रथा, परंपरा आणि पद्धत ही वेगवेगळी आहे, पण तितकीच खास आणि आकर्षक आहे. पहिल्या दिवशी होलिका दहन होतं आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगाची होळी खेळली जाते, ज्याला धुलीवंदन म्हटलं जातं. होळीला कोकण परिसरामध्ये शिमगा असं म्हटलं जातं. भगवान शंकराची लीला याला शिवशिमगासुद्धा म्हटलं जातं. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार याचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावेत हा या सणामागचा उद्देश आहे. होळीनिमित्त पुरणपोळी, रंग, धुळवड या सगळ्यांचे आकर्षण तर असतेच. काही वर्षांपूर्वी होळी जवळ आली की घरोघरी शेणाच्या चाकोल्या होत असलेल्या दिसायच्या. त्यावेळी दोन होळ्या पेटायच्या, एक छोटी आणि एक मोठी. होळीच्या साधारण 15-20 दिवस आधी चाकोल्यांसाठी घरातील लहान मुले शेण गोळा करायची. त्या चाकोल्यांना मध्यभागी मोठे छिद्र केले जायचे. होळी येईपर्यंत या चाकोल्या उन्हामध्ये खणखणीत वाळलेल्या असायच्या. मग नारळाच्या दोरीत त्या त्या या चाकोल्या ओवून त्याची माळ तयार केली जायची. एका माळेत साधारण 20-25 चाकोल्या असायच्या. आई बहिणीसोबत लहान मुले होळीच्या पूजेला जायची, त्यावेळी या चाकोल्यांच्या माळ्या होळीत टाकल्या जायच्या. दुसऱ्या दिवशी या जळालेल्या पण धग कायम असलेल्या चाकोल्यांवर पाणी गरम करायचे आणि त्या पाण्याने आंघोळ केली जायची. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करण्यात येते. होलिकेस चारही बाजूने 3 किंवा 7 फेरे धरून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी व अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित करण्यात येते. पूजेनंतर पाण्याने अर्घ्य देण्यात येते. एक कलश पाणी, अक्षता, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादींची होळीला आहुती देण्यात येते. नवीन धान्याचा अंश जसे गहू, चणे याच्या लोंबीचीही आहुती दिली जाते. होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिकेचे दहन नेहमी भद्रेनंतरच करावे असं म्हटलं जातं. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वीसुद्धा होलिका दहन करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेला पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते असं म्हटलं जातं. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो अशी समाजमान्यता आहे. आपल्या देशात होळी हा सण वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. ब्रजची होळी आपल्या देशात सर्वत्र प्रसिद्ध असली तरी उत्तर प्रदेश, राजस्थान, हरियाणा, उत्तराखंड आणि बिहार येथे होळी ही खूप वेगळ्या पद्धतीनं साजरी करण्याची परंपरा आहे.
होळीचा सण हा 15 दिवस. आपल्या सर्वांना माहीत आहे की ब्रजची होळी संपूर्ण देशात एक आकर्षणाचं केंद्र आहे. बरसाण्याची लाटमार होळी तितकीच प्रसिद्ध आहे, जिथे स्त्रिया पुरुषांच्या रंगांना काठ्या आणि कापडाने बनवलेल्या फटक्यानं प्रतिसाद देतात. संपूर्ण ब्रज परिसरात ही परंपरा अनेक दिवस चालते. मथुरा, वृंदावनासह ब्रज प्रदेशातील इतर जिल्ह्यांमध्ये होळीचा सण 15 दिवस आनंदानं आणि उत्साहानं साजरा केला जातो. डोंगराळ राज्यात होळीची परंपरा वेगळी आहे. उत्तराखंडच्या प्रदेशात साजऱ्या होणाऱ्या पर्वतांच्या होळीबद्दल बोललो तर कुमाऊ प्रदेशातील बैठकी होळी खूप प्रसिद्ध आहे. यासोबत होळी उभी करण्यासाठीची परंपराही वेगळी आहे. इथे होळीचा सण शास्त्रीय संगीताच्या माध्यमातून गाणे गाऊन साजरा केला जातो. महिलांसाठी इथे विशेष कार्यक्रमही आयोजित केले जातात. होळीच्या काही दिवस आधी ही कामं सुरू होतात आणि स्थानिक कलाकार यात आपले कौशल्य दाखवतात. हरियाणा राज्यात धुलंडीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. इथं भाऊ बहिणीच्या नात्याला होळीचा खास रंग असतो. होळीच्या वेळी हरियाणा परिसरात संपूर्ण महिनाभर भाऊ बहिणींवर होळीचे रंग पाहायला मिळतात. छत्तीसगड परिसरात होळीमध्ये लोकगीतांची एक अद्भुत परंपरा आहे. मध्य प्रदेशातील माळवा भागातील आदिवासी भागात तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. येथे भगोरिया होळी म्हणून साजरी केली जाते. बिहारच्या फागुआ अतिशय अनोखा आहे. या दिवशी लोक खूप मजा करतात. देशाच्या पूर्वेकडील पश्चिम बंगाल राज्यात बंगाली समाजातील लोक चैतन्य महाप्रभूंचा वाढदिवस म्हणून डोल जत्रा रंग आणि गुलालानं साजरी करतात. या दरम्यान समाजातील लोक विविध रंगाची वेशभूषा करून मिरवणूक काढतात आणि दिवसभर वेगवेगळ्या गाण्यांचं गायन करतात. महाराष्ट्रातील मराठी समाजातील लोक रंगपंचमी साजरी करतात. देशाच्या कानाकोपऱ्यात मराठी लोक आपापल्या परीनं ही रंगपंचमी खेळतात. या दिवशी लोक राधाकृष्णाला रंगीबेरंगी अबीर गुलाल अर्पण करतात आणि दिवसभर गाणी वाजवून मिरवणूक काढतात. तसे रंगपंचमीला देवांची होळी असंही संबोधलं जातं. रंगपंचमीला लोक आकाशाकडे गुलाल उधळून होळी साजरी करतात. अशा प्रकारे गुलालाची उधळण केल्याने देवदेवता प्रसन्न होतात अशी मराठी लोकांची श्रद्धा आहे. <clears throat> जेव्हा त्याला आपण अर्पण केलेला गुलाल परत खाली येतो आणि जमिनीवर पडतो तेव्हा त्यांच्या सभोवतालचा संपूर्ण परिसर पवित्र होतो असं मानलं जातं. पंजाबमध्ये होळीच्या दिवशी होला मोहल्ला साजरा केला जातो आणि या दिवशी शक्ती दाखवण्याची जुनी परंपरा शीख लोक साजरी करतात. होला मोहल्ला हा एक असा सण आहे जो श्री आनंदपूर साहिबमधील होलगड नावाच्या ठिकाणी गुरुजींनी सुरू केला होता. होले मोहल्लाचा विधी सुरू करण्यामागे त्यांच्या शौर्याचा परिचय दिला जातो, ज्यामागे पायी सशस्त्र आणि घोडेस्वार दोन गटात तयारी करून आपले शौर्य सादर करतात.
तामिळनाडूमध्ये वसंतोत्सव हा मुख्यतः तामिळनाडूच्या कमन पोडीगाईच्या रूपातील कामदेवाच्या कथेवर आधारित आहे. होळीच्या दिवशी हा दिवस खास आयोजित केला जातो. कामदेव जाळून राख झाल्यावर रतीचा विलाप लोकसंगीताच्या रूपात गायला जातो. त्याचबरोबर कामदेवाला दहनाचा त्रास होऊ नये म्हणून अग्नीत चंदन अर्पण केले जाते. यानंतर कामदेवाच्या पुनरुत्थानाचा आनंदात रंगाचा हा सण साजरा केला जातो. मणिपूरच्या भागात याओसांग साजरा केला जातो. 5 दिवस चालणारा हा याओसांग उत्सव मणिपूरच्या प्रमुख सणांमध्ये गणला जातो. या उत्सवात सर्व समाजाचे लोक एकत्रितपणे सहभागी होतात. फेब्रुवारी मार्च महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा होणारा 5 दिवसांचा हा उत्सवाचा कार्यक्रम अनेकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. साधारणपणे हा सण होळीच्या सणासोबतच साजरा केला जातो. या दिवशी छोट्या झोपड्या तयार केल्या जातात. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी राज्यातील बहुतांश भागात नद्या किंवा तलावांच्या काठावर ह्या झोपड्या बांधल्या जातात. त्याचवेळी रंग उडतात. इतर हिंदी भाषिक राज्यांमध्येही, ज्यामध्ये गुजरात आलं, होळी सण साजरा केला जातो. दक्षिण गुजरातमधील आदिवासींसाठी होळी हा एक मोठा सण असतो, जो मोठ्या धुमधडाक्यात साजरा केला जातो. त्याचबरोबर गोव्यातील शिमगोत्सव हाही एक वेगळा उत्सव आहे. या शिमगोत्सवामध्ये रंगासह मिरवणूक काढून सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्याची परंपरा आहे. मित्रो, खानदेशातील सातपुडा पर्वतरांगांमध्ये असलेला आदिवासी समाजही होळी हा सण दिवाळीप्रमाणे साजरा करतो. होळीच्या सणा अगोदर भोंगऱ्या बाजार भरतो. या भोंगऱ्या बाजारमध्ये भोंगऱ्या बाजार म्हणजे एक मोठी यात्रा असते. या यात्रेत आपल्या इतर ठिकाणी जसं दिवाळी, गणेशोत्सवात आपले इतर ठिकाणी राहिलेले नातेवाईक एकत्र येतात आणि तो सण साजरा केला जातो. त्याप्रमाणे भोंगऱ्या बाजारासाठी सुद्धा दूरवर गेलेले आदिवासी एकत्र येतात. भोंगऱ्या बाजारात खरेदी करतात, ज्यामध्ये मिठाई असेल, शेव, चिवडा असे वेगवेगळे पदार्थ असतात, त्याची खरेदी होते. जवळपास लाखो रुपयांची तिथे उलाढाल होते आणि तो भोंगऱ्या बाजारात खरेदी केल्यानंतर ते आप्तेष्टांना वाटण्याची प्रथा आहे. ही प्रथा आजसुद्धा आदिवासी लोक साजरी करतात. त्यानंतर आदिवासी होळीच्या दिवशी नृत्य सादर करतात. हे सर्व पाहण्यासाठी खूप लोक, खूप लांबवरून लोक येतात. मित्रो, कोकणातील होळी ही खूप अनोखी आहे. कोकणात हा सण अतिशय उत्साहात साजरा केला जातो. आमच्या गावातील आम्ही लहान असतानाची कथा आहे. होळी सणामध्ये त्यावेळी खूप झाडं असायची, त्यामुळे झाड विशेष करून केळीची झाडंही खूप असायची. तर त्यावेळी दुसऱ्याच्या परिसरातील केळीचं झाड तोडणं ही एक खूप मजा असायची, कारण त्यावेळी वातावरण हलकंफुलकं होतं. हलकंफुलकं म्हणजे तेढ एकमेकांमध्ये होणं असं काही नसायचं त्यावेळी. आणि महत्त्वाचं म्हणजे झाडंही खूप होती. तर दुसऱ्याच्या परिसरातील केळीचं झाड तोडण्यात लोकांना खूप मजा वाटायची. त्यावर आमच्या गावामध्ये मला अजूनही आठवतं, एक असा माणूस होता, त्यानं ठरवलं की केळीचं झाड आज तुटूच द्यायचं नाही, कोण येतं चोर आणि कोण तोडून नेतं पाहूया. त्यानं केळीच्या बागेशेजारीच रात्री आपलं अंथरूण ठेवून दिलं आणि तिथं तो झोपी गेला. मित्रो, केळी तोडणाऱ्या लोकांनी ठरवलं होतं की आज ह्याच माणसाच्या बागेतील केळी तोडायची. आता तुम्हाला माहिती असेल, जर सुरा लागता असेल तर केळी तोडण्याचा काय फार मोठा आवाज येत नाही जसा इतर झाडांचा येतो. तर ते लोकं जमले, त्यातले एक दोघे लोकं केळी तोडण्यासाठी गेले. केळी तोडण्यासाठी गेले, थोडासा आवाज झाल्यावर त्या आजोबांना जाग आली आणि ते कोण केळी तोडतंय म्हणून पाहण्यासाठी गेले. तेवढ्यात त्यांची केळी तुटलेली होती आणि ते लोकं घेऊन असे नाचवत नाचवत बाहेर पडलेसुद्धा होते. केळी तुटल्याबरोबर ज्याची केळी तोडली त्याच्या नावानं फाग मारण्यात आली आणि तेवढ्यात उरलेल्या दोघांनी पालतीवर, ज्या या आजोबांच्या पालतीवर होते जे लोक, त्यांनी आजोबांचं अंथरूण उचललं आणि ते पाटाच्या पाण्यात ठेवून दिलं. आजोबांची केळी तर तुटलीच, पण त्यांचं अंथरूणसुद्धा भिजून गेलं पाटाच्या पाण्यामध्ये. मित्रो, ह्या गमती जमती त्यावेळी एकमेकांना बडबडलो, एकमेकांना आपल्या भाषेत जरी बोललो तरी ते सगळे सण हे सण म्हणून एन्जॉय करायचे. यामागे काही गोष्टी चुकीच्या आहेत, नक्की चुकीच्या आहेत. दुसऱ्याच्या परिसरातलं झाड तोडणं हे चुकीचं आहे आणि त्याचं अशा पद्धतीने चेष्टा करणं हेही चुकीचं आहे. पण मला या बाबतीत हे सांगायचं आहे, पूर्वीच्या काळातलं वातावरण हे किती सौहार्दपूर्ण होतं, किती खेळकर होतं, हे महत्त्वाचं आहे. सण उत्सव असतील हे स्वतःच्या जीवाची मजा करण्यापेक्षा एक जे आपले नाहीत त्यांना आपलंसं करण्यासाठी हे सण उत्सव साजरे केले जातात. आणि या सण उत्सवांमध्ये शिमगोत्सवाचं असेल, होळीचं असेल, रंगपंचमीचं असेल, एक मोठं स्थान आहे. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.